तर साईमय सकाळ भावांनो. तर आजचा आपला दिवस लास्ट म्हणजे सातवा दिवस. तर आपण चालायला सुरू केलं आहे. तर आज रात्री आपण पोचणार शिर्डीत. 7 दिवस कसे निघून गेले कोणालाच समजलं नाही. तर आपण निघालो आता. आणि आमचा काय बोलला तरी याला काळा
हा मला पब्लिक मित्र आहे.
तर
एवढ्या कोणाला नाही करायचं ते.
आजचा आमचा रात्रीचा हॉल्ट होता पांगरीला.
हे आरामात पाय आत जाईल.
आणि दिवस सहावाचा ब्लॉग जरा काही कारणास्तव मी टाकणार नाही, तर डायरेक्ट आपलं पाचव्यानंतर सातवा दिवस येईल. नाही तर तुम्ही बोलाल की सहावा दिवस कुठे गेला. तर आजचा ब्लॉग येणार आहे. साईराम.
साईराम साईराम.
स्पॉन्सर.
मास्तर काहीतरी बोला, आपण शिर्डीवर पोहोचणार
तर आज आमचा लास्टचा दिवस आहे पदयात्रेचा, सातवा. 7 दिवस कसे गेले आम्हाला काय कळलंच नाही.
साई सेवक. मास्तर बोला दोन शब्द.
नमस्कार. प्रथमतः मयुरेशजी पाटील यांचं ते दररोज ते ब्लॉग बनवत आहेत, काही ना काही टाकत असतात. आजचं खरं तर भरून आलेलं आहे आम्हाला की शेवटचा हा ब्लॉग असणार आहे. उद्या होईल पण तो एवढा खास नाही होणार जेवढा आज होईल, कारण आज आम्ही शिर्डीमध्ये प्रस्थान करू. त्या प्रस्थानाच्या वेळेला श्री साई लक्ष्मीचे खूप खूप आभार की त्यांनी 28 वर्ष आम्हाला अविरत अशी संधी दिली पदयात्रेसाठी, आणि समस्त भाविकजन त्यांचे सुद्धा आभार की ते आमच्याबरोबर दरवर्षी अगदी नित्यनियमाने येत आहेत. यापुढे ती सूत्र सांभाळतील माझे सहकारी मित्र श्री मुकेश मिसाळजी साहेब.
हे आमचे पुजारी.
ओम साईराम. सगळ्यांना पालखी यायचं कारण म्हणजे साईंची सेवा व्हावी आणि 8 दिवस ही सगळ्यांची सेवा व्हावी आणि ते निस्वार्थ सेवा व्हावी, मनोभावी सेवा व्हावी, यासाठी सगळेजण एकत्र यावं म्हणून श्री साईलक्ष्मी सेवा मंडळाचे धन्यवाद मानेन आणि अशीच सेवा सतत घडो आमच्याकडनं, ही साईचरणी प्रार्थना. ओम साईराम.
साई बाबा की.
अरे बोल ना. पाडावे साहेब, आमच्या मंडळाचे गुरव श्री नितीन पाडावेजी आता दोन शब्द बोलतील, त्यांचं मत मांडतील ते. नितीन पाडावे साहेब काही म्हणा.
कसं तुम्हाला वाटतंय, किती भारावून आलंय आज?
भरपूर भरपूर भारावून आलेला आहे.
आज तुमची दोन मुलं तुमच्या बरोबर चालतायत, एक पुतण्या चालतोय, पूर्ण टीम तुम्ही आता या भविष्यकाळात तुम्ही
हो, नक्कीच.
एक ग्रुप बनवलाय, एक ग्रुप बनवलाय.
चिपळूणवरून आणाल, हा ग्रुप बनवताय, तर कसं वाटतंय जरा सांगा प्लीज.
हा, नक्कीच. ज्या पालखीतून आपण जातो, वर्षभर आम्हाला ती आतुरता असते की पुन्हा पालखीत आपण कधी येऊ. तर ती आता आज आपला शेवटचा दिवस आहे. आपण आज शिर्डीत पोहोचणार आहोत आणि साईंचं कधी दर्शन होत आहे हीच आतुरता लागलेली आहे आम्हाला. तर त्यासाठी आम्ही आता प्रस्थान करतोय.
धन्यवाद पाडवे साहेब. ह्या पुढची प्रतिक्रिया असेल मंडळाचे दुसरे पुजारी आणि आमचे सगळ्यांचे लाडके असे
अजिंक्य आंबोळकर.
लाडके
मंडळातील हँडसम हंग श्री अजिंक्यजी आंबोळकर साहेब, ते आपले एक 2 मिनिटाचं मत मांडतील,
हँडसम आणि तरुणाईचा ताईत.
चेहरा नको लपव, चेहरा नको लपव.
मनोगत व्यक्त करतील. साहेब हसू नका लवकर.
नंतर बोलतो, नंतर बोलतो. आता
नाही नाही
नंतर बोलतो म्हणजे काय?
सुचत नाही मला, सुचत नाही आता.
नाही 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 साहेब, जे सुचेल ते.
आता सुचत नाही मला, लाजवलं तुम्ही आता.
बरं चला ठीक आहे. काका जरा पुढे या. काका, काका नाही येऊन दे. आहे हळूहळू हळूहळू काका या.
मी हा वस्त्र हरणातलं दुर्योधन असं.
हा इकडे इकडे.
इकडे दुर्योधन बना
हे सद्गृहस्थ आमचे काका एक दोन नाही 72 वर्षांचे आहेत.
बागवे काका.
अजूनही कोणता त्यांना आधार साधा शिवलेला सुद्धा नाही. ही सगळी त्यांच्या कुलदेवतेची आणि श्री साईंची कृपा त्यांच्यावर आहे. त्यांचं या पालखीबद्दल मनोगत आता आपण जाणून घेऊया. काका गजानन बागवे काका,
हा हा, बोला. हा,
काका तुम्ही सांगा पालखीला तुम्हाला कसं वाटतंय?
हळू घे ना, हळू हळू घे, हळू घे रे.
हे पालखीत मला एवढा आनंद मिळाला की हे जे बाळगोपाळ आहेत ना, ते माझ्या कुटुंबातलेच आहेत असं मला वाटायला लागलं.
बस बस.
मला एक दिवस सुद्धा मी पालखीत आहे किंवा बाहेर असं वाटलंच नाही. मी पालखी ही माझं घर आणि ही बाळगोपाळ सगळे हे माझे सवंगडी असं मला वाटतंय आज.
क्या बात है.
इकडे का, इकडे का, पालखी साईडने का, पालखी साईडने का.
आमचे सह सेक्रेटरी श्री विजयची हो त्या जितेंद्रजी महाडिक साहेब तिकडे या.
आरामात आरामात, खड्डा खड्डा खाली.
हे मिटिंगला नसतात कुठल्याच, सह सेक्रेटरी आहेत, पण खूप कामाचा माणूस आहे. एकदम गोड स्वभावाचा. सकाळी 4 वाजता आमच्यावर उठतो, आंघोळ करतात आणि आरतीला उठतात.
आंघोळ करतो.
आता पुढचं मनोगत श्री जितेंद्रजी महाडिक साहेब.
मला साई लक्ष्मीला आल्याबद्दल पालखीला आल्यावर मला खूप खूप बरं वाटतं. वर्षातून मी एकदा येतो. आत्तापर्यंत आता पालखीला मी 20 वर्ष झाले चालतोय, पण मला <clears throat> पालखीला आल्यावर खूप खूप आनंद होतो आणि बरं वाटतं एकदम.
हीच तर खासियत आहे. बोलाल ना?
वर्षातून <clears throat> आनंद आनंद होतो आणि साईबाबांच्या आता
नाही पण ही खासियत
अण्णा अण्णाला
आतुरतेने वाट पाहतोय की कधी मी शिर्डीमध्ये पोचतोय
असं पाहिजेच.
हा अण्णाला
असं मला वाटतंय.
हा अण्णाला.
ए जरा 2 मिनिटं पालखी, जरा 2 मिनिटं थांबा.
त्यामुळे ठीक आहे, धन्यवाद.
हा बोलतो
झालं की इकडे अण्णा जैसा करने का वैसा बात.
इकडे इकडे.
मंडळाचे डॉक्टर, ज्यांना आम्ही देव नाही पाहिला पण आम्ही ह्या माणसाला पाहिलं, सगळ्यांची सेवा करणारे असे हे, सगळ्यांची सेवा करणारे, इमाने इतबारे काम करणारे, कोणाला लागलंय, खर्चटलंय, पू आलाय किंवा जखम झाली आहे, त्याची सेवा करणारे असे हे अण्णा. ते आपल्या ह्या पालखीविषयी त्यांना किती वर्ष झाली, त्यांना ह्या पालखीविषयी काय वाटतं, त्यांच्या ह्या सहकाऱ्यांविषयी काय वाटतं, ते आता ते आपलं मनोगत मराठी, हिंदी त्यांच्या भाषेत व्यक्त करू शकतात.
मुझे इधर 6 साल हो गया इधर पालकी में. हाँ, मुझे इतना सुकून मिलता है ना सबका सेवा करने में, पालकी उठाने में. मुझे मन को बहुत, साल में एक बार आता है, बहुत दिल से आता हूँ. Thank you.
Bus bus, thank you.
तर हे आमचे टेम्पोवाले. साईराम साईराम.
Founder member Piyush भाई, पियुष जयंतीलाल चावला सावला हे आता आज खूप वर्षांनी आपल्या बरोबर जॉईन झालेले आहेत.
पियुष जयंतीलाल चावला. चावला चावला. 25 वर्षानंतर.
हा, तर ते आपलं मनोगत या पालखीबद्दल व्यक्त करतील. आपको कैसा लगा पालखी? आप खुद यहाँ के फाउंडर मेंबर हो, आपकी प्रतिक्रिया हमें जाननी है.
25 साल में मैंने बहुत उथल पाथल देख लिया. लास्ट 3 साल में जो गिरा हूँ, बहुत बेकार गिरा हूँ. एक साल तक मैं दारू ही पिया हूँ. अभी ये 7 दिन जो चला हूँ, एकदम फ्रेश हो गया. मेरा काम काज चालू हो गया वापिस. साई बाबा की जय हो.
क्या बात है, क्या बात है. ये अशी प्रतिक्रिया हवी होती. धन्यवाद, धन्यवाद मयुरेशजी, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही सगळ्यांना बोलतं केलं. साईंची कृपा अशी तुमच्यावर बरसत राहो आणि तुम्ही उत्तरोत्तर अशीच प्रगती करत राहाल, याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही. ओम साईराम.
धन्यवाद, धन्यवाद. ओम साईराम. आता तुम्ही ऐकलं तर आपल्या पालखीची खासियत काय आहे ती पालखी मानाची श्री साई लक्ष्मीची. खूप लोकांचं भलं झालं या पालखीला येऊन. तर तुम्ही पण या आमच्या पालखीत आणि मोठ्या संख्येने सहभागी व्हा.
तर हे आमचे 8 दिवस आम्हाला साईबाबा आमचे ठेवून सेवा देणारे असे करण अर्जुन ब्रास बँड. तर तुम्हाला कधी तुमचा काही इव्हेंट असेल, लग्न असू दे काही, तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा करण अर्जुन ब्रास बँडला. त्यांचा नंबर मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, इथे नंबर दिलाय, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि तर आपण पोचलोय नाश्त्याच्या हॉल्टला. खूप आम्ही वेट करत होतो की आपल्या नाश्त्याचा टेम्पो कधी येणार आहे. फायनली आला आपला नाश्ता टेम्पो आणि लगेच आपण थांबलो पालखी. तर आज नाश्त्याला काय आपण बघूया. भजी आहे, भजी भजी आहे आज नाश्त्याला. आणि आमच्या मोठ्या माणसांनी निशाणी घेतली आज. सगळ्यांना चॉकलेट वगैरे वाटत फिरत असतो, आमच्या सर्व गरजा पूर्ण करतो, चालणाऱ्यांची सेवा करतो. असा आमचा नाव काय तुझं सांग?
माझं नाव अनन्या विष्णू राऊत.
खूप मस्त पोरगा आहे. आणि तुझं नाव काय?
गौरेश नितीन पाडावे.
आपण आपला जवळचा मित्र आहे, लहानपणापासूनच बाबांचा वेड आहे त्याला. तर हे माझे दोन काका. तर तुला कसं वाटतंय, आपले पदयात्रे दिवस संपत आले आता, आजचा लास्टचा दिवस आहे.
जरा मनात असा आनंद कमी होत चाललाय. दिवस संपत आले तसे, कसे 8 दिवस गेले कळले नाही.
ते मामाला पण नाही कळलंय.
काय बोलला, काय बोलला, मी ऐकायला आलो.
ते आता दिवस संपत आले ना आपले, तर कसं वाटतंय तुला, कसं वाटतंय?
हा, आता मजा मजा संपली, मजा करायचा शेवटचा दिवस.
हा जा बस. तुला कसं वाटतंय सागर का?
काय छान वाटतंय, आता दिवस संपायला आले आणि याला छान वाटतंय. अजून दिवस वाढवले पाहिजे पदयात्रेचे, 15 दिवसाची पदयात्रा करायला पाहिजे.
15 दिवसाची करा.
मजा येईल, पण लोक कमी होतील अजून. हा, टेन्शन फ्री, 9 दिवस टेन्शन फ्री असतो, कसला विचार नसतो डोक्यामध्ये. आपला जो व्यवहार असतो दिवसभराचा तो नसतो डोक्यामध्ये, फक्त आपल्याला कोणत्या स्पॉटला पोहोचायचं आणि चालायचं हेच असतं डोक्यामध्ये.
हे आमचे पालखीतले सर्वात वयस्कर आजोबा. तर तुम्हाला कसं वाटतंय, आपले दिवस संपत आले आता पदयात्रेचे?
नाही ना, तसं काय होणार नाही. बाबांची कृपा असेल तर आयुष्यभर चालत राहील जोपर्यंत होईल तसं. बाय.
ओम साईराम.
जय साईराम.
महाराज की
साई बाबानी.
तर आमच्या मंडळाचे धडाधडीचे कार्यकर्ते आत्ता आलेत नाश्ता करायला. तर तुम्हाला कसं वाटतं, आपले सगळे दिवस आता संपलेत पदयात्रेचे, 7च्या 7 दिवस, आजचा लास्टचा दिवस आहे आपला. तर तुमचा मनोगत जरा सांगा आपल्या ब्लॉगमध्ये.
आमचं मनोगत काय सांगायचं, जे मजा करायचे दिवस होते ते संपलेले आहेत आणि आनंदाचा क्षण म्हणजे उद्या आम्ही सकाळी बाबांचं दर्शन करणार आहे आणि त्यातच आमचं सुख आहे. पण हे जे आनंदाचे दिवस आहेत याची पुन्हा आम्ही आतुरतेने वाट पाहू आणि लवकरच एक दिवस येऊ दे अशी मी बाबांकडे प्रार्थना करतो आणि साईराम म्हणतो. ओम साईराम.
तुमचं काय मत आहे?
मला जे बोलायचं होतं तो हा बोलून मोकळा झालाय, त्यामुळे ओम साईराम.
ओम साईराम. तर पालखी निघाली आपली. हा आता निशाणी सोबत दिसतोय, थोड्या वेळाने मागच्या निशाणी सोबत असेल.
मुकेश, काय टाइमपास चाललाय रे तुमचा? काय टाइमपास चाललाय?
फोटोशूट चालू आहे, कारण की यानंतर सगळे भेटत नाहीत.
साईराम
साईराम.
साईराम साईराम. चला आता साईराम. प्रस्थान. नाश्ता करून झालेला आहे, आता जेवणाच्या हॉटेलात चाललो आहे.
साईराम.
साईराम.
हा आला लगेच पुढे. तर आम्ही असे परत कधी चालू, आजचा लास्टचा दिवस आहे.
आज दुपारचा स्पॉट मला वाटतंय,
खूप दुःख होतंय, खूप दुःख होतंय आम्हाला, कारण की आम्ही असे परत एक वर्षानंतर भेटणार सर्व. म्हणजे मध्ये मध्ये भेटतोच, पण अशी मजा करायला नाही भेटत, कारण की सगळे आपापल्या कामामध्ये बिझी असतात. तर हे जे 7 दिवस आपले सुखाचे, स्वर्ग सुखाचे दिवस असतात, ते आता संपतील आज, कारण की आज आम्ही शिर्डीत पोहोचू.
आणि या स्पीडने जे आपण चालतोय तर मला असं वाटत नाही की आज दुपारच्या स्पॉटला आम्ही रात्री फिरू, रात्री पोचू आम्ही, कारण का ज्याने निशाणी घेतली आहे त्या शेवटची निशाणी द्यायची असते.
टायमिंग पोहोचू, फिरू. ते आमचे महान व्यक्ती. यार आम्ही हे दिवस खूप मिस करू, पण पोचू पोचू. त्याच्यावर मनात कॉन्फिडन्स आहे की मी लवकर पोचवेन निशाणी.
फक्त मनात कॉन्फिडन्स आहे, चालण्यामध्ये नाही.
नाही.
या दिवशी मी निशाणी लवकर पोचवतो, अर्ध्यांना जेवणच नाही भेटत.
तर आम्ही नाश्ता वगैरे करून निघालेलो, तर पालखी गेली आता पुढे आणि मी राहिलोय मागे. आणि आपल्यासोबत आपला भाऊ पण आहे, तनिष दादा. तो मागे होता तर मला भेटला, कारण की मी जरा वॉशरूमला गेलेलो. तर अजून आमचा हॉल्ट 3 किलोमीटर आहे. आत्ताच चालून आमचे एवढे पाय दुखलेत, तर आम्ही रात्री 21 किलोमीटर कसे चालणार? पण बाबांसाठी आम्ही काहीही करू शकतो. आम्ही काहीही झालं तरी 21 किलोमीटर कंप्लीट करणार. तर आता थोडंच बाकी आहे, एक 50 मिनिटाचं, मग आपला हॉल्ट येईल. आज आपला हॉल्ट हां साई शिवनेरी हॉटेलवरती आहे, कोळेगावच्या फाट्याच्या जरासं पुढे.
3.5 किलोमीटर.
जाऊया आपण. पालखी गाठली आहे आपण, थांबली आहे पालखी. आपण पोचलो हॉल्टला आपल्या दुपारच्या आजच्या. आपलं हॉल्ट शिवनेरी हॉटेलला आहे, साई शिवनेरी. तर आपल्या उद्याच्या दर्शनाच्या टी शर्ट वाटप चालू आहेत. यावर्षी पालखी निघताना वेगळी टी शर्ट होती आणि दर्शनाला वेगळी टी शर्ट आहे. तर ती अशी आहे बघा.
एक 44ची एक.